राम राम मंडळी, जय हरी. तर मित्रांनो, आता माघवारी चालू आहे. आज जया एकादशी आहे. जया एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण पंढरपुरात जी वारी भरली त्या वारीतील म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला 3 ते 4 दिवस आपण वारीतले व्हिडिओ टाकणार आहे. 3 ते 4 दिवस व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यात म्हशींच्या असतील, खिल्लार खोंडांच्या, खिल्लार गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण महाराष्ट्रातील प्रत्येक बाजारचे व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या म्हशींच्या किमती पाहायला मिळतात. चला तर आज वारीतील म्हशींच्या किमती जाणून घेऊया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कोल्हापूर. कुठली जाती ते? गवळारू. किती वेळा आहे? तिसरं वेत आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? किती दिवस टाइम आहे? 15 दिवस. किती वेळ आहे दुसऱ्याला? 4-4, दोन टायमाचा 8-9 लिटर. बरं बरं, बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. तिला काय गाडी मागं ही पळते का? गाडी मागं पळते. कोल्हापूरवरून आलाय काय? बरोबर. काय सांगितलं हिचं?
1.25. 1.25.
1,25,000 रुपये. त्यातनं कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. 9422959004. बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. गाडी मागं पळणारी पंढरपुरी जातीची म्हैस आहे. तिसऱ्यांदा वेळेला झालेली.
सोड की, सोड की.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे? पंढरपूर. कुठली जाती ते? गवळारू. बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे गवळारू. शिंगाला वगैरे बघू शकताय. किती वेळ त्याचे? तिसऱ्या. विले काय? तिसऱ्या हाताला विले. खाली काय आहे? खाली रीड आहे, बघू शकताय. दूध दोन टायमाच 10 लिटर दूध आहे. बघू शकताय सडाला वगैरे कसला. काय सांगितलं इथं? 1,60,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
Mobile number 8208.
8208.
168093.
168093. ठीक आहे. बंदूक नाव ठेवलंय मित्रांनो. वासरू बघू शकताय तुम्ही कसं सांभाळलंय. एक नंबर सांभाळलंय.
सोडून दाव, सोडून दाव, सोडून दाव.
बघू शकताय कसं सांभाळलंय भयानं. भया कुठल्या गावचा आहे? मंगळवेढा. किती महिन्याचा आहे?
हे 12 महिन्याचं.
12 महिने, वर्षाचा आहे. बरोबर. दात लावला नाही ना अजून?
नाही ना.
काय किंमत सांगितली याची?
1,20,000.
1,20,000. पंढरपुरी जातीचा आहे. कान काढलं नाही तर काय अजून?
नाही तर नाही.
बघू शकताय मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचं एका वर्षाचं वासरू आहे. कसं सांभाळलंय बघा, एक नंबर. किती किंमत सांगितली मला?
1,20,000.
1,20,000. मोबाईल नंबर सांगा की.
9860.
9860.
121.
121.
793.
793. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? अनगर. कुठल्या जातीचा रेडा आहे? शिंगाळू. पंढरपुरी आहे काय? बघू शकताय मित्रांनो, पंढरपुरी जातीचा रेडा आहे. काय आहे वय ह्याचं? दाताला चौसा आहे. चौसा आहे. बघू शकताय मित्रांनो, पंढरपुरी जातीचा रेडा आहे. काय किंमत सांगितली याची? 70,000 रुपये. त्यातनं कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
8888243899.
8888243899. चौसा रेडा आहे मित्रांनो, बघू शकताय, एक नंबर पंढरपुरी. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? सिद्धेवाडी. कुठली जाती ते? कुठल्या जाती म्हैस आहे? गवळारो. बरं बरं, गवळारू म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय शेतकऱ्याजवळचे. किती वेळा आहे ही? किती वेळाचे? चौथ्या येताचे. वेळेला झाली काय? किती दिवस टाईम आहे हिला? टाईम 10 दिवस. किती पिळली तिसऱ्याला? तिसऱ्या येताला दूध किती चालले? 4-4 लिटर. दोन टायमाला 8 लिटर पिळलेले मित्रांनो, बघू शकताय. काय सांगितली याची किंमत? काय सांगितली? 70,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number. बरं, राहू दे आता. ठीक आहे. 70,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय म्हैस चौथ्या येताचे. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावाचा आहे?
बार्शी.
बार्शी. किती म्हशी आणली त्या?
दोन, एक म्हैस आणि दोन रेड्या.
एक म्हैस आणि दोन रेड्या. ठीक आहे. कुठल्या जातीची ते? गवळारो. विले काय? किती वेळा विले? दुसऱ्यांदा. काय आहे खाली? रेडा. पहिल्या रोला काय पिळली होती?
पहिल्याला चार चार दिलं.
4-4, दोन टायमाचा 8 लिटर. काय सांगितली याची किंमत? किंमत काय सांगितली? 1.25 लाख, 1,25,000. ही कुठले? ही रेड आहे काय?
हा, रेडा.
किती वय आहे ह्याचं?
ही 3 वर्षाचा.
3 वर्ष. दाताला? दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात.
आम्हाला लगेच द्या, द्या, द्या,
काय सांगितले याचं?
हा, त्याचं 45.
काय सांगितलं? 45,000. ही रेडी आहे काय?
हा, 1.5 वर्षाचे.
किती आहे वय हिचं? आता कान काढले बघू शकताय मित्रांनो, आता कान काढले तर पहिलं रोज 1.5 वर्षाची रेडी आहे. दात लावला नाही ना?
नाही नाही नाही, आताच आहे.
किती सांगता येईल?
तुझ्या 35,000.
35,000. मोबाईल नंबर सांगा की.
9881 790 563.
9881 790 563. कुठल्या म्हशी मागणी चालू आहे?
लेडीज चालू.
रेडीची. कितीला मागतील? कितीला मागतील?
20,000 रुपयाला मग.
20ला मागते ती. काय द्यायचे फायनल?
25,000 रुपयाला देऊन टाका.
25ला देऊन टाकायचे. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार. पंढरपूर.
पंढरपूर. इथलंच आहे काय? बरोबर. ही कुठल्या जातीची म्हशी ते?
ही गवळार.
गवळारू. किती वेळ येताचे?
तिसरं.
तिसरं. दुसऱ्याला किती पिळे? 5-5 लिटर. किती दिवस गेला अजून? 5-6 दिवस. काय किंमत सांगितली?
90,000.
90,000. कमी जास्त होईल त्यातनं. ही किती वेळ येताचे?
पहिला रो.
पहिलं रो. दाताला?
दुसरी.
दाताला दुशी. हे पंढरपुरीच येते का?
पंढरपूर.
बघू शकता मित्रांनो, पहिला रो, 2 दात रेडी आहे. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
हिला 10 दिवस.
10 दिवस. काय सांगताय तिचं?
तिचे 70.
70,000. मोबाईल नंबर सांगा की.
99 60 24 80 70.
99 60 24 80 70. ठीक आहे. काय ना?
खरात खरात.
शिवाजी खरात, पंढरपूर. नमस्कार मामा, कुठलं गाव? करकंबोस. किती वर्षाचा आहे? 1.5 वर्षाचं आहे. दाताला आदत आहे. कुठली जातीची ही? बघू शकताय मित्रांनो, गवळा रोय कसं सांभाळलंय. 1.5 वर्षाचा आहे, दाताला आदत आहे. अजून सोडाय चालू केला नाही? अजून चालू केलं नाही, बच्चा आहे अजून, बघू शकताय. काय किंमत सांगितली याची? 80,000 सांगायला, कमी जास्त त्यातनं होईल. बघू शकताय मित्रांनो, आदत रेड आहे, अजून 1.5 वर्ष वय आहे फक्त. करकमवरून आलेला आहे. 80,000 किंमत सांगितली, कमी जास्त होईल. पंढरपुरी. मोबाईल नंबर सांगा की. बरं, राहू द्या राहू द्या राहू द्या. नमस्कार, कुठल्या गावाचा? श्रीपूर. किती वर्षाचा ही?
तो 2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा आहे. दाताला कसा आहे?
दाताला आता दोन दात आहे.
आता 2 दात आहे. जात कुठली? पंढरपुरी. पंढरपुरी. सोडाय चालू केला आहे?
थोडा चालू.
सोडाय चालू आहे मित्रांनो, बघू शकताय. 2 दात रेड आहे, पंढरपुरी. काय किंमत सांगितली याची?
त्याचा 70,000.
70,000. कमी जास्त होईल. ह्याचं वय किती आहे?
एक वर्षाचा.
1 वर्षाचा. ही पंढरपुरीच आहे.
प्युअर पंढरपुरी, दोन डोळा गारसा.
2 डोळा गारसा आहे मित्रांनो, बघू शकताय.
तोंडात वगैरे कसा आहे बघू शकताय. दोन डोळा गारसा आहे. ह्याचं काय सांगितलं?
55.
55,000. मोबाईल नंबर सांगा की.
77 19 नाही नाही राव, ही बंद आहे.
77. बरं, चालू सांगा.
93 70 73 58 00.
93 70 73 58 00. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, बोरा रेडा आहे, पंढरपुरी जातीचा आहे. पंढरपुरीचा आहे ना? पंढरपुरी जातीचा रेडा आहे. किती वय आहे याचं? 14 महिन्याचं आहे. 14 महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो, बघू शकताय. दात लावला नाही ना अजून? दाताला आदत आहे. बोहरा आहे रेडा, बघू शकताय. कान वगैरे काढले ते. किती किंमत सांगताय? 55,000 रुपये. गाव कुठलं? गोपाळपूरवरून आलेत, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 94 20 66 64 19. ठीक आहे. बोहरा रेडा आहे बघा. भया कुठल्या गावचा आहे? सरकोली, पंढरपुरी. बघू शकताय मित्रांनो, पंढरपुरी म्हैस आहे. किती वेळा इथं आहे?
ही आहे पहिल्यांदा दुसरी आहे.
पहिला रोय दाताला दुसरी. बघू शकताय मित्रांनो, पंढरपुरी कान वगैरे काढलेला आहे इथं. ओरिजिनल पंढरपुरी, दोन दात, पहिला रो रेडे. काय सांगितलं इथं?
90,000 रुपये.
90,000. किती दिवस गेला अजून?
15 दिवस.
15 दिवस. बघू शकताय, 90,000 किंमत सांगितली. 15 दिवस टाइम आहे. मोबाईल नंबर सांगा की.
72 49
72 49 80 17 76.
1776.
ठीक आहे. पहिल्यावर दोन दात रेडे. हो, नमस्कार. गाव कुठलं?
एकाच मालक आहे.
ही ते तुमचीच आहे का ही बी? बरोबर. ही रेडी आहे का?
पंढरपूर गावडा.
पंढरपुरी गवळावर रेडी आहे मित्रांनो. किती वय आहे हिचं?
तिचं वय आहे बघा तरी 1.25 वर्ष आहे.
1.25 वर्ष. गाभण वगैरे काय आहे का?
लावली 15 दिवस झाले.
15 दिवस झाले लावली. दाताला कसे आहे?
दाताला आदत आहे, दात लावला नाही.
दात लावला नाही मित्रांनो, बघू शकता रेडी कसे आहे. डोकं वगैरे गोल आहे. पंढरपुरी. काय सांगितलं हिचं?
51,000 रुपये.
51,000. मोबाईल नंबर सांगा की.
मला सांगतीच आहे.
मग सांगितलेलं तीच आहे. ठीक आहे.
ती पण आपलीच आहे.
मामा, ही किती वेळाची म्हैस आहे? तिसऱ्या येताची. किती पिळी दुसऱ्याला? होय, दुसऱ्या येताला किती पिळी? दुसऱ्या येताला किती पिळी?
12
12 लिटर. काय सांगता येईल? किती?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय.
काय तर नाही, काय तर आलं नाही तुम्हाला माहित नाही.
मोठ्या मापाची म्हैस आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली.
नमस्कार. पंढरपुरीच आहे काही?
हा, प्युअर गावळावर.
गवळारू पंढरपुरी रेडा आहे मित्रांनो. किती वय आहे ह्याचं?
वय 2.5 वर्ष.
2.5 वर्षाचं. दाताला?
जाताना 30 आहे. 30 30.
30. बरोबर, ठीक आहे. 30 आहे, बघू शकताय मित्रांनो, पंढरपुरी रेडा आहे. चालू आहे का सोडायला? आता चालू केलाय का? किती सांगताय याचं? 51. मोबाईल नंबर सांगा की.
88053.
88053.
83174.
83174. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण मशीनच्या ही किमती कव्हर केलेल्या आहेत. अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण 3 ते 4 दिवस वारी कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून.